मित्रामुळं लग्न तुटलं, नवरीची सटकली आणि थेट नवरदेवाच्या कानाखालीच मारली. लग्न जुळणार होतं, शॉपिंग चालू होती आणि इथंच मात्र सगळा गोंधळ झाला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर लग्न ठरलंय, सगळं नियोजन झालंय, मात्र एका मित्रामुळं लग्न तुटल्याची गोष्ट तुम्ही ऐकली आहे का? तर ही सत्य गोष्ट घडल्याचं पाहायला मिळतंय. नगर जिल्ह्यातल्या एका लग्नाच्या बस्त्याच्या दुकानामध्ये शॉपिंग चालू होती. नवीन नवरदेव आणि नवरी या सगळ्यांचा बस्ता भरणं सुरू होतं. बस्त्याचं बिल झालं, मात्र नवरदेवाच्या मित्रानं भारी ड्रेस घे म्हणत नवरदेवाला जरासा चढवलं. 20,000च्या ड्रेसची नवरदेवाच्या मित्रानं गळ घातली आणि मग काय, नवरदेव फुगला. 20,000चा ड्रेस पाहिजे म्हणून नवरदेव हट्ट धरून बसला. नवरीच्या वडिलांनी सांगितलं की उरलेल्या पैशाचं सोनं बिनं घेऊ जावाई बापू, ड्रेस घ्या आपला साधा सुद्धा, एवढा महागडा ड्रेस रोज थोडाच घालणार आहे. परंतु नवरदेवाच्या मात्र डोक्यात मित्रानं वेगळंच खूळ घातलं होतं. सोनं बिनं काही नाही, 20,000चा ड्रेस घ्यायचा आहे म्हणजे घ्यायचा आहे, विषय संपला. अशा पद्धतीची भूमिका नवरदेवानं घेतली आणि या सगळ्या भूमिकेमध्ये सासऱ्याचा म्हणजे होणाऱ्या सासऱ्याचा अपमान नवरदेवाकडनं झाला. मग हे मात्र नवरीला काही जमलं नाही. यावेळी सुशिक्षित वधूची सटकली आणि तिनं थेट नवरदेवाच्या श्रीमुखातच लावली. नवरदेवाच्या जोरात कानाखाली लावली आणि सगळं संपलं. मित्रामुळं लग्न तुटलं. सुशिक्षित असणाऱ्या नवरीला त्याच्या वडिलाचा अपमान सहन झाला नाही आणि नवरदेवाच्या कानाखाली वाजून तिनं 20,000चा ड्रेस स्वतःच्या वडिलाला घेतला. मित्राच्या नादी लागणाऱ्या नवरदेवासोबत लग्न करण्यास स्पष्ट शब्दात नवरीनं नकार दिला. लग्न तुटल्याचं तिनं बोलून सुद्धा दाखवलं. हे सगळं कापडाच्या दुकानात होत होतं. जिथं बस्ता भरायचा होता तिथंच लग्न मात्र तुटलं होतं. बिचारा नवरदेव बस्ता न भरताच तिथून मान खाली घालून निघून गेला होता. मात्र एका मुलीनं आज सांगितलं होतं की वडिलाचा अपमान अजिबात सहन केला जाणार नाही. मित्राचा ऐकून होणाऱ्या सासऱ्याचा अपमान करणं नवरदेवाला चांगलंच महागात पडलं होतं. एक तर पोरी भेटत नाहीत आणि भेटली ती सुद्धा पोरगी राहिली नाही. काळाचा महिमा काळच जाणे. मात्र मित्रामुळं लग्न तुटलं, वधूची सटकली आणि वराच्या श्रीमुखातच तिनं वाजवली आणि हा सगळा प्रकार नगर शहरात घडलाय. तसं एक पेपरचं कात्रण सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. आता हे कात्रण किती सत्य आणि किती खोटं याच्यावर विश्वास ठेवणं अवघडच आहे, पण ही सगळी गोष्ट घडल्याचा दावा सुद्धा केला जातोय आणि तशा पद्धतीच्या पोस्ट सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होतात. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, नवरीनं केलं ते योग्य होतं का? नवरदेवाच्या कानाखाली वाजून स्वतःच्या वडिलाला 20,000चा ड्रेस घेतला, कपडे घेतले, हे योग्य होतं का? तुमची मतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.